खरं तर आपण कुठून आलेलो आहे?
आम्ही बोरी खोडद गटातून आहे, शिरोली सुलतानपूर.
बरं, एकंदरीत कोण उमेदवार होते काय तिकडे?
कल्पनाताई काळे.
अं, त्यांनी
आणि पांडुरंग पवार साहेब ते माजी अध्यक्ष, माऊली खंडागळे ते माजी अध्यक्ष पक्षाचे, दोघांचा टांगा पलटी करून आम्ही आ- निवडून आलोय.
अं, एकंदरीत विरोधक एवढे तरबेज असताना, एवढे तगडे असताना या ठिकाणी अं, बाजी मारलेली आहे, काय सांगाल?
मोठे मोठे गार केले गंमत मध्ये.
नाही नाही ते
यंत्रणा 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 हलकी नव्हती.
त्यांना अजून त्यांना माहिती नाही का तरुण पिढी काय करू शकते.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सर्वात महत्वाचं म्हणजे जनतेचं प्रेम जे वैभव शेठ काळेंवरती आहे.
अं,
ते काय हे सगळेच म्हणत होते पोरा सोरांचा खेळ चाललाय, पोरा सोरांनी किती ताकद लावली आणि कसं निवडून आणलंय, पोरा पोरांच्या हातात ताकद कळन त्यांना काय आहे ते.
घासून ना ठासून.
ठासून.
बरं, आता एकंदरीत तुम म्हणजे तुम्ही अं, नक्की को- कोणाचे कार्यकर्ते आहेत, काय सांगाल?
आम्ही वैभव शेठ काळेंचे कार्यकर्ते.
आम्ही वैभव शेठचे कार्यकर्ते आहेत.
बरं, आता एकंदरीत त्यांचे या ठिकाणी अं, म्हणजे त्यांच्या बाजूने निकाल लागलेला आहे, त्यांनी बाजी मारलेली आहे. एकंदरीत त्या ठिकाणी विकास कामं काय बाकी आहेत, काय विकास कामं केलेली आहेत, काय सांगाल?
विकास कामं भरपूर बाकी आहेत, आता तो विकास सगळा करून टाकणार आम्ही कल्पनाताई सोबत.
एकंदरीत विरोधकांना तुम्ही काय सांगाल?
विकास कामांचं तुम्ही मगाशी बोलले ना, विकास कामं म्हणजे ते माऊली शेठ त्यांच्या पट्ट्यामध्ये, खाली पांडू शेठ त्यांच्या पट्ट्यामध्ये, आता आमचा पट्टा राहिला ना तो आम्ही सगळा विकास फुल आणि बाकीच्यांच्या पण समस्या सगळ्या जाणून विकास शंभर टक्के होणार.
विकास करून घेणार.
तुम्ही काय सांगाल?
ही निवडणूक आहे ना सर्वसामान्य जनतेने हातात घेतल्यामुळं आता सगळ्यांचं पत्ता कट झालेला आहे. आता फक्त वैभव शेठ काळे आणि कल्पनाताई काळेच विकास करून दाखवणार या गटात.
अं, धन्यवाद.
पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला एक गोष्ट सांगायची, आमच्या वहिनीचा काल प- सरपंच पदाचा पदभार अ, संपला आणि आज त्या जिल्हा झेडपीच्या खुर्चीवरती परत विराजमान झाल्या. हा सगळ्यात मोठा राजयोग आहे. आमच्या वहिनीचा राजयोग लय मोठा आहे आणि म्हणून आमची वहिनी शंभर टक्के फुल मताने निवडून आलेली आहे.